हरिदासने आईबापांचं नाव उज्ज्वल करून केलेलं आहे. पुत्र ऐसा व्हावा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, धन्य ते माता पिता ज्यांच्या पोटी ऐसा पुत्र व्हावा. असा हा हरिदास आईबापांचं नाव उज्ज्वल करून, देशाची सेवा करून आज सेवापूर्तीकडे, समारोपाकडे आज आलेला आहे. आणि समाजासाठी असेल, मुलांसाठी असेल, हा खूप मोठा आदर्श आहे आणि हा आदर्श प्रत्येक मुलाने घेतला पाहिजे. आपल्या आईबापाचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे, आपल्या कुटुंबाचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे. आणि हे करण्यासाठी सहज कुठलीही गोष्ट होत नाही. याच्यासाठी खूप अथक परिश्रम घ्यावं लागतं, शिक्षण घ्यावं लागतं, तरच ही गोष्ट साध्य होते. म्हणून हरिदासनं आज जे काही काम किंवा जी सेवा संपन्न केली, याच्यासाठी मी माझ्या परिवाराकडून, गावाकडून, कुटुंबाकडून त्याला शुभेच्छा देतो आणि असंच पुनरुपी सत्कार्य त्याच्याकडून घडत राहो. आणि जे धन्य त्यांचे माता पिता, तर ज्यांच्या पोटी ह्या पुत्राने जन्म घेऊन आज उज्ज्वल यश संपादन केले असेल, समृद्धी, संपत्ती, सगळ्या गोष्टी त्याने प्राप्त केलेल्या आहे. आणि हा आदर्श आपल्या समाजाने, मुलांनी घ्यावा, अशीच मी सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.